नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Doctor Rangnath Chormule. तर Vet Doctor Rangnath Chormule vlog या चॅनलला तुम्ही भरभरून प्रेम देत आहात, असेच प्रेम करत राहा. पण बरेच असेच की आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, पण जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे नवीन नवीन अपडेट्स बघायला मिळणार नाही. म्हणून आत्ताच जावा, लगेच सबस्क्राईब करा Vet Doctor Rangnath Chormule Vlogs या युट्यूब चॅनलला. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहोत राजू सोटे यांच्या घरी, कारण यांची गाय गाभ लागत नव्हती म्हणून आपल्याकडून भरवली होती. त्यानंतर वाटलं तर त्यांना माहिती विचारूया. बोला,
आपली गाय चार पाच वेळा उलटली होती. मग गाय उलटल्यानंतर घरच्याने गाय विकायचा निर्णय घेतला होता. मग गाय विकायचा निर्णय घेतला, मी गावात चाललो होतो, जोडीदार गाठ पडला. जोडीदारला म्हणलं, भाऊ गाय विकायला गिराईक बघ म्हणताना, भाऊ म्हणलं का विकायला? मी म्हणलं गाय का गाभ लागेल नाही म्हणलं. गाय गाभ लागेल म्हणलं, थांब म्हणलं तुला युट्यूबवर व्हिडिओ दावतो म्हणला, नंतर काय निर्णय घे म्हणला. मग गायचा व्हिडिओ युट्यूबवर व्हिडिओ दावला, व्हिडिओ बघितला. मग Doctor संग संपर्क साधला. Doctor आले, गाय ब्रश चेक केला, गायच्या ब्रशमध्ये स्पॉट होते. स्पॉट होते. Doctor म्हणले एक महिना ट्रीटमेंट लागते गेला. ट्रीटमेंट दिल्यानंतर एक महिन्यानंतर गाय डॉक्टरांनी भरवली. गाय आता चार महिने गाभ आहे.
अशा किती गाय आहेत त्या गाभ लागत नव्हत्या?
गाभ लागत नव्हते त्या गाय अशा तीन आहे त्या.
हा,
मग ह्या गायची बी कंडिशन तीच होती, ही गाय बी तशीच झालती. ही गाय बी ह्याच डॉक्टरकडनं आपण ट्रीटमेंट करून ह्या करून भरली होती. ही गाय आपली ही गाय आपली चार वेळा पलटी मारली होती.
ही किती वेळा पलटी मारली होती आतापर्यंत? चार वेळा ना?
हा, मग ह्या गायला बी आता पाचवा महिना आहे.
बर, पाच आहे ना?
हा, ही बी गाय आपली तीन वेळा तीन वेळा उलटली होती. मग ही गायला बी ह्या डॉक्टरकडून भरवली आपण, तिसरा महिना गेला आता.
तिसरा ना?
हा, तिसरा.
हम्म, ओके.